मित्रांनो, या महाबळेश्वरच्या सिरीजमधील आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे महाबळेश्वरमधील शिवकालीन गाव. म्हणजे ते संपूर्ण शिवरायांच्या काळात कसं काय होतं, म्हणजे इथलं लोकं कसे राहायचं, त्यांचं राहणीमान कसं होतं, हे संपूर्ण या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं. तर हे आहे Shivkalin Khedegaon, त्या ठिकाणी आता आपण चालतोय. तर हा जो रस्ता आहे ना, हा इथे समोर हा येतो आपल्याला म्हणजे महाबळेश्वरवरून येतो आणि हा रस्ता जो जातोय पुढे हा इथे वरती प्रतापगडला. आणि वरती बघा तुम्हाला दिसत पण असेल प्रतापगड, हा दिसतोय ना, हा प्रतापगड. आणि या दोघांच्या मध्ये हे Shivkalin Khedegaon आहे. तर बघूया आपण. थोडे पुढे चालून आल्यावर समोरच आपल्या आगमनासाठी एक भला मोठा हत्ती आपल्या स्वागतासाठी उभा दिसतो. बाहेरील परिसरात हातमाग, शिवणकाम आणि भरतकाम असे नाना प्रकारचे सुरेख आणि सुबक ज्या आपल्याला हवे हवेसे वाटणाऱ्या वस्तूंची दुकाने आपले लक्ष वेधून घेते. आणि हे आहे शिवकालीन खेडेगावचे प्रवेशद्वार आणि त्याच्या बाहेर अगदी जिवंत वाटणारे दोन पहारेदार आपल्याला दिसून येतात.
हे बघा, या ठिकाणी मुख्यमंत्री सुद्धा येऊन गेलेले आहेत आणि याची एंट्री फी जी लहान मुलांसाठी आहे ना ती 50 आहे आणि मोठ्यांसाठी 100 रुपये आहेत. तर आमच्या तिघांचे मिळून झाले 250 रुपये. ते घेतोय आणि आतमध्ये जातोय आता. शूटिंग, व्हिडिओ, फोटो सगळं अलाउड आहे या ठिकाणी, आपण काढू शकतो ते. या ठिकाणी हा मॅप आहे, कसं कसं आणि कुठे कुठे काय काय घटना घडलेल्या आहेत हे सगळं या ठिकाणी आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न आहे. इथे आतमध्ये आल्यावर आपल्याला या गावातील सुताराचे घर दिसते, जे अगदी जिवंत साकारले आहे. इथे सुतार आणि त्याची कारभारीण आपल्या कामात व्यस्त असताना आपल्याला दिसून येतात. आता आपण जरा इथून वरती जातोय. हा एक थोडासा यांनी एक स्पॉट बनवलेला आहे. इथून आपल्याला जावळीचं संपूर्ण खोरं आणि प्रतापगड किल्ल्याचा संपूर्ण व्ह्यू आपल्याला इथून बघायला मिळतो. तर बघा, ही एक स्पेस आहे आणि ती पण आईस स्पेस आहे. हे बघा, संपूर्ण प्रतापगड दिसतो आपल्याला बघा इथून. आणि हे आहे जावळीचं खोरं. कुणी बैलगाडीचे चाक दुरुस्त करताना तर कुणी आपल्या पाळीव जनावरांसाठी जंगलातून खाद्य आणण्यासाठीची धडपड दाखवली आहे. घराशेजारीच असलेला गाईचा गोठा, जात्यावर दळण दळणारी घरातील करती आणि दळलेल्या पिठापासून आपल्या धन्यासाठी आणि आपल्या मुलाबाळांसाठी मायेने भाकर बनवण्यात व्यस्त असलेली स्त्री इथे दिसून येते.
350 वर्षापूर्वी आपल्याला उठवण्यासाठी आजसारखे अलाराम त्या काळात नव्हते, परंतु वासुदेवाची प्रभाताच्या वेळची फेरी मात्र नक्कीच होती. समोरच असलेले माऊलीचे सुंदर मंदिर आणि आजही आढळणारी चाफ्याची नाजूक फुले हे त्यावेळचे लोकांसाठीचे सुरक्षित आणि एकत्रित येण्याचे ठिकाण होते. आत्ता आपण या गावातील वाड्यात प्रवेश करीत आहोत. त्या काळात एकत्र कुटुंब पद्धती असल्यामुळेच या सर्व भांड्यांची गरज असे. म्हणूनच की काय की या तांब्या पितळेची भांडी, टोपे, हांडे, पराती आपल्याला या ठिकाणी ठेवलेली बघायला मिळतात. अंधार होईपर्यंत लोहाराने चालवलेले घण दूरपर्यंत त्यावेळेस ऐकायला येई. गावातील सर्व स्त्रियांचे आवडीचे ठिकाण म्हणजे विहीर आणि याच विहिरीने कित्येक पिढ्यांची तहान भागवलेली आहे. बांबूंच्या झाडांपासून टोपल्या, हारे बनवणाऱ्यांचे हे तणसडीचे घर आणि जेवढा गारवा ह्याच्या छताखाली असतो ना, तेवढा आजच्या चार भिंतींच्या असलेल्या एसीच्या खोलीतही मिळत नाही. संपूर्ण गाव फिरून झाल्यानंतर आम्हीही 350 वर्षापूर्वीच्या काळात गेलो आणि बघता बघता त्यांच्यापैकी एक बनून राहिलो.
प्रतापगडावर नेमके कुठे काय आहे हे या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. थोडा वेळ थांबून घोड्यावर बसण्याचा आनंदही आम्ही घेतला. असे हे Shivkalin Khedegaon 10 मिनिटात तुमच्यासमोर मांडण्याचा हा माझा एक छोटासा प्रयत्न. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.